जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय डोंगरामध्ये खेकडे भरडाय. तर बघू आज आपल्याला कवड्या खेकडे मिळत्या. व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रांनो कमेंट पण करा, जेणेकरून मला कळतं तरी तुम्ही कुठून व्हिडिओ बघता किंवा जर काही चुकला माझ्याकडून तर त्या पण सांगत जा. आणि तुमच्या इकडं अशी खेकडी भरडायची पद्धत आहे का नाही त्या कमेंट करून सांगा, कारण आता उन्हाळ्याचा दिवस हा आणि आपण डोंगरात चाललोय इकडं, याला इकडं जायचं आपल्याला वरती. तर तुमच्या इकडं अशा खेकडी पकडता का नाही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघू आज आपल्याला कवड्या खेकडी मिळत्या. माझ्या बरोबर ध्रुव आहे, सच्चा आहे आपला, आणि पप्प्या येणार आहे त्याच्या शेताकून आणि पप्प्याचा फादर येणार होता, मग पप्प्याचा फादर नाही दिसत मागं बरं का. तर आम्ही आता चाललोय सकाळ सकाळ खेकडी धराय. मित्रांनो हे बघा, इथं बघा तरसाचा पंजा उठलेला आहे. हे बघा इथं एक, इथं एक, ह्या ह्या हे तरसाचा पंजा तरस. हे बघा इथं
करवंदा आल्या बारीक बारीक.
इथं बघा करवंदीची जाळी कवडी फुलली आहे.
बारकाली करवंदा आहे.
करवंद आल्या का? आधी ज्या फुलं आली होती त्यांना आली होय. आपल्याला हे बघा हे झुरीत जायचं आहे, इथले इथले झुरीत जायचं आहे खेकडा धराय. आणि तिथं जर नाही मिळाली आवडी तर मग तिकडं पुढच्या झुरीत जाणार आहे आपण. त्या निर्गली दिसत्या का त्याच्या पुढं. मित्रांनो पप्प्या आलाय बरं का आता, आणि पप्प्याचा फादरही येणार होता पण अजून तर काही दिसत नाही बरं का. चल तर आता आपल्याला हे झुरीला जायचं आहे इथं वरती खेकडा धराय. तर तुम्हाला सांगतो झुऱ्यांना पाणी नाही, पार कोरड्या झुऱ्या झाल्या तरी पण आहे ना खेकडी आपण कशा पकडणार आहे त्या व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आदिवासी लोकांची पारंपरिक पद्धत आहे ही खेकडी पकडायची. आणि रानातल्याच खेकडी बरं का, त्या काळ्या खेकडी नाही निघत्या, ज्या आपल्या नदीला वाड्याला ज्या असत्या ना काळ्या खेकडी, त्या इकडं डोंगरात आवड्या नसत्या खेकडी. हे झुऱ्यांना आहे ना, हे झुऱ्यांना त्या खेकडी नाही आवड्या. तर ह्या रानातल्याच खेकडी त्या काळ्या पिवळ्या जराशी लाल त्याच खेकडी, तर त्या खेकडी कशा निघत्या त्या दाखवतो आज तुम्हाला.
चल. मित्रांनो, सचिन ते सांग का इकडं फार माचीच्या वर जाऊ. तर चाललोय माची आता चढत चढत आली माची जवळ. मिळते इथे मित्रांनो. ह्याला इथं उकेर चांगला बरं का. या बेळा आहे इकडं मोकार उकेर आहे इथं, पण आपल्याला वर जायचं इकडं माचीच्या वर. चल मित्रांनो, आता आपण माची आलोय बरं का. माची आमच्या इकडे आहे ना, हे जो डोंगराचा पहिला टप्पा असतो का, ते पहिले टप्प्याला माची सांगता. तुमच्या इकडे काय सांगता होई त्या कमेंट करा. तर ह्याला हा आहे आपला पहिला टप्पा. तर आता सध्या आम्ही माची आलोय. तर इथं वरती आहे ना, इथं आपल्याला धरायच्या खेकडी. मोराचा पीस एक मिळालाय बारीकसा. हा धर ह्या पीस खिशात ठेव. हम्म
माझ्या खिशातून लगेच पडेल.
हम्म इथून चाल, वाकून चाल जरा, काड्या बिड्या लागतील. हम्म इथं धरायच्या आपल्याला खेकडी. मित्रांनो, इथं आता धरायची आपल्याला खेकडी. हे बघा, इथं उकेर चांगला, इथं खेकडीची बिळा चांगल्या. हे इकडून हे तर भरडलेलं आहे कोणा तरी, पण ह्या जुना आहे. हा, गेल्या वर्षी भरडलेला आहे. झाली सच्याची झाली सुरुवात बरं का भरडाय. बाळा तू एके जागी बसतो का?
तिथं सागाचे खोडाक तिथं आसपास बस कुठेतरी.
हा हे बघा, असा दगडावर दगड आहे ना भरडायचा, ते आवाजाना आणि दगडाचा पण वास सुटतो असा दगडाचा दळून दळून आहे ना असा भरडून भरडून दगडाचा पण असा पीठ निघत.
माती भिजलेली सारखा वास येतो पावसात.
हा, आणि पाऊस पहिला पाऊस पडल्यावर कसा मातीचा वास येतो तसा वास येतोय. तर ते वासाना आणि आवाजाना त्या खेकडी निघत्या. तर आता मग दाखवतो तुम्हाला खेकडी निघाल्या का.
धरले बा खेकड.
धरली का मित्रांनो? त्या बघा तिकडे लागल्या लगेच निघाय. पाच मिनिटं नसन भरडला, लगेच लागल्या खेकडी निघाय. मग इथं जटलोय भरडाय. धरली पप्प्याने धरली, <laughs> पप्प्याने एक धरली, सच्याने एक धरली. आता आपणच राहिलो धरायचं. इकडे पान वाजायला लागलाय बरं का. हे इथं बघा
पण दगड पाहिजे.
बाळा, तू बोल नको ना.
रे बाबू एवढी.
हे बघा मित्रांनो, सच्याने ही धरली पहिली खेकड आणि ही दुसरी.
एकटे नाही आवडते.
नाही नाही एकट्याचा काम नाही रे. हे
धर धर पट. हम्म.
धरली. हे बघा मित्रांनो, अशा मोठमोठ्या खेकडी निघत्या. भरड भरड हे असा भरडायला लागत दगडाव दगड. ध्रुवा जाटलाय भरडाय आणि खेकडा निघाय सुरुवात झाली. हे इकडं वर पाहणा वाजत.
एका दगडावर दगड घसून ह्याच्या पीठ निघालाय. हे पिठाचे वासाना आणि आवाजाना त्या खेकडी निघत्या. तर आपण इथं धरल्या बऱ्यापैकी. बाळा खेकडे घेऊन ये इकडं. आता इकडं वर धरायच्या, इथं इथं आवडेल धर,
धर.
तिथं ठेव ना. सच्चन पप्पा इकडं बसला, ध्रुवांना इथं बसला. इथे चांगली बेळा
बाकी
चावली चावली चावली. भरड भरड. मित्रांनो बघा, ध्रुव आपण खेकडी भरडू लागतो आपल्याला. हा बराच पीठ काढलाय त्याला दगडाचा ह्याला इथं. तर या आवड्या खेकडी धरल्या इथं. मा सच्चन पप्प्यानं तिकडे बऱ्याच धरल्या. आणि इथे आता इथं आवाज बर का पानांचा.
ह्यो दे बरं इकडं दगड.
हम्म. हम्म. धरली मित्रांनो. एक जण भरडायला लागत होता. तेव्हा आवाज
बोकाचा डोकावले.
मित्रांनो ह्याला इथं पिल्लू निघाला. इकडे चांगला निघाला. हम्म. हम्म. हे भारी काय जरा नाही आवरली, धरलंय ना.
यायला धरायला घटलं होतं ना रे.
पळाली शिंगटा देऊन.
पहा. यांना दोन तीन धरले. धर रे. पिशी कर.
काय बोगस होती ती, तर म्हणलं बघावा प्रयत्न करून.
तो आता म्हणतोय फसवता.
कसं होतं आपल्याला.
पप्पा घेऊन ये.
बाब्या होते पानाखाली एक निघले.
तिथे दगड ठेव ना त्याच्यावर.
या तिथं पानाखाली धरायचं बघायचं. त्या आडवा पाना तिथं दिसले का?
हम्म हम्म. कळाला कळाला.
गेली.
तिथंच बस, दगड ठेव त्याच्यावर.
म्हणजे असं सोडून
हा, सोडून नको देऊ. एका जागी ठेव आणि त्याच्यावर दगड ठेव ना. सच्या ती नीट धरली का? चांगला मोठा धरलाय.
वाट नाही आता.
ते ते ती डवळी पिशवी घे आणि त्याच्यात ठेव, आणि ती एक नीट ठेव पिशवी, नाहीतर हा आख्या पिशवीतल्या द्यायचा सोडून. कुठं रे? हा. हे कोणीतरी गेला परत आलाच नाही.
पळायला परत खाली मागा चांगला वर येऊन गेला मग.
या मग एक किल्ली धरली. मला मला वाटलं तू एक किल्ली सांगत होता.
ती धरली तेव्हाच घुसला परत आत.
मित्रांनो, भरपूर खेकडी आपण पकडल्या. तर आता आपण निघालोय घरी. हे बघा, ही एक पिशी आहे, याच्यात बऱ्याच ह्या आवड.
पप्पा, ही आपली पिशवी आहे.
हा, आणि इकडे पप्प्याच्या पिशीत ह्यारा. हा हा हा, इकडं पक्का मटमटाला माल आहे ह्यारा, नुसत्या काळ्या काळ्या. हेर हेर, आता बघ, आता बघ बाळा. तर पप्प्या काही बऱ्याच कमीत कमी. ह्या बघा, पप्प्या काही आवड्या खेकड्या. तर आता आपण निघणार आहे घरी. चला बाळा, चल इकडून इकडून जाऊ.
कुठं?
खाली माघारी
चल ना.
मग हे
तुम्ही या वरून.
चल ना.
आहे का तिकडून वाट?
चल.
हम्म. मित्रांनो बघा, आता आपण आहे ना टपामध्ये खेकडी वतू. हे बघा, हे आपले बारके पिशीतल्या. हा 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 हा, काय काय पक्या मठानल्या हेरा.
पळशील मला.
हम्म, नाही हो, दाखवा ना.
अरे पळशील बोट.
दुसरी पिशी हेरा, दुसरे पिशी ते बघा. फक्त जाऊन नको द्या असं. हा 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 हा, मरणाच्या खेकडी. <laughs> कमीत कमी पन्नास साठ वया. हा, पन्नास साठ खेकडी आरामात वया.
हा वया मग.
पन्नास वया. तर मित्रांनो, आता इथे आहे ना आम्ही ह्या खेकडी वाटून घेतो. पप्प्याला एक वाटा, सच्याला एक वाटा आणि आपल्याला एक, असं तीन वाटा करू आणि मग निघू घरी. आणि घरी गेल्यानंतर आहे ना मग रेसिपी दाखवण्याची. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो चला, आता खेकडीचं आपल्याला कालवण करायचं आहे. तर पहिल्यांदा ना ह्या खेकडी साफ करून घेतो. हा, हे असं पेंद साफ करायचं अख्खं गोळे. आणखी माती माती काय त्याच्यात. तर मित्रांनो आता आहे ना सगळ्या अशा खेकडी मग साफ करून घेतो. मित्रांनो इथं बघा वाटणाची तयारी केली आपण. त्यासाठी कांदा, लसूण, खोबरा, कोथिंबीर आणि इकडं इकडं बाजरी बाजरी घेतली. तर ह्या भाजून घ्या. मित्रांनो आता हे प्लेटमध्ये ना आपण मांदा काढतो खेकडीचा, कवटीमधला मांदा आणि अंडी आहे बघा, अंडी लईच भारी आहे, टपूर टपूर असं आहे ना. सगळे कवट्यांमधला मांदा आणि अंडी जर असतील तर ते अंडी काढून घ्या, याच्यात नाही अंडी. आणि त्या कवटीमधला आपण ह्या पाणी घेतो बरं का. ह्या बघा याच्यात अंडी आहे. जुऱ्यांना पाणी नसला तरी उन्हाळ्यात खेकडी भरडून निघत्या बघा. तर चला हे सगळं आता आहे ना असा मांदा काढून घेऊ आपण. आणि इकडं पेंद घेतला साफ करून, इकडं शिंगड्या पांगड्या याच्यात मांदा काढलाय आणि मटमाठाला शिंगड्या इकडं घातला शिजाई ध्रुवासाठी. ह्या आता मांदा, आता वाटण टाकू.
आता टाकू तिथं.
आणि आता जरा पाच मिनिटं असंच ठेवू, झाकण ठेवू त्याच्यावर आणि नंतर पाणी ओतू त्याच्यात आपण. हम्म.
हा.
चांगलं पाणी सुटलं.
बस बस बस.
आम्ही शिंगडे चांगले केले का?
केले केले थांब जरा.
हा, थांब जरा.
दोन बिस्किट दे बरं.
भरड भरड टाकू.
दोन बिस्किट दे ना.
हा, थांब जरा दोन मिनिटं.
हम्म. आणि हा बाजरीचा भरड आहे, आता आपण टाकू हा बाजरीचा भरड. आणि आता चांगली उकळी येऊन द्या. आणि उकळी आली का मग घ्यावा आपण जेवाय.
दूध दे.
हम्म. मित्रांनो, खेकडीचा कालवण आपला झालाय बरं का याला. तर आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.